आपला न्यूड फोटो पाठवून तरुणीचे न्यूड फोटो पाठवण्याचा आग्रह धरणाऱ्या आणि पिस्तूलच्या धाकावर तिच्या अश्लील चाळे करणाऱ्या अकोला येथील पोलीस निरीक्षकाविरुद्ध नंदनवन पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत एक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचे नाव पुढे आल्यामुळे पोलीस विभागात खळबळ उडाली असून महिलांच्या संरक्षणाची जबाबदारी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या या वागणुकीबद्दल नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात येतं. धनंजय सायरे, वय छप्पन वर्ष, राहणार धामणगाव, अमरावती असे गुन्हा दाखल झालेल्या पोलीस निरीक्षकाचे नाव असून तो अकोल्यातील खदान पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. पीडित बावीस वर्षीय तरुणी मूळची अमरावती जिल्ह्यातील रहिवासी आहे. तिचे वडील देखील पोलीस खात्यातच आहेत. तरुणीचे वडील आणि आरोपी धनंजय सायरे हे एकाच बॅचमध्ये होते. त्यामुळे आरोपी पोलीस धनंजयचे तरुणीच्या घरी येणे जाणे होते. घरी ये जा असल्यामुळे आरोपी धनंजय तरुणीवर त्याची नजर पडली. पुढे तो खात्यांतर्गत परीक्षा देऊन पोलीस निरीक्षक पदापर्यंत पोहोचला. तरुणीचे एमटेक पर्यंत शिक्षण झाले असून पोलीस अधिकारी व्हायचे असल्यामुळे ती सध्या नागपुरात स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहे. आरोपी धनंजय सायरे यांनी तरुणीची मैत्री केली. यातून तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करू लागला. त्याने तिला आयफोन भेट दिला, तसेच वेळप्रसंगी आर्थिक मदतही केली. आरोपी धनंजय नागपुरात येऊन तिला नेहमीच भेटत होता. परंतु मागील काही दिवसांपासून आरोपी धनंजय आणि तरुणीला व्हॉट्सअपवर अश्लील मेसेज पाठविणे सुरू केले. त्याने आपला न्यूड फोटो तरुणीला पाठवून तिच्या न्यूड फोटो पाठवण्याचा आग्रह धरला. त्याच्या मेसेज पाहून तरुणीला आश्चर्याचा धक्का बसला. तिने आपला न्यूड फोटो पाठविण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त झालेल्या धनंजयने तिला हॉटेलमध्ये भेटण्यासाठी बोलावले, परंतु तिने हॉटेलमध्ये भेटण्यास नकार दिला. त्यामुळे शनिवारी सायंकाळी आरोपी धनंजय तरुणीच्या घरी गेला. त्याने तिला शारीरिक संबंधांची मागणी करून तिच्याशी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तरुणीने प्रतिकार करताच आरोपी धनंजयने आपली पिस्तूल तिच्यावर रोखून तिच्याशी अश्लील चाळे केले. आपण भेट दिलेला आयफोन आरोपी धनंजयने हिसकावला. त्यामुळे घाबरलेल्या तरुणीने आरडाओरडा केल्यामुळे आरोपी तिथून निघून गेला. त्यानंतर तरुणीने नंदनवन पोलीस ठाणे गाठून आरोपी धनंजय विरुद्ध तक्रार दिली. नंदनवन पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम तीनशे चौपन्न व इतर कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास नंदनवन पोलीस करत आहेत. यापूर्वी सुद्धा अकोला जिल्ह्याच्या पोलीस विभागात अशीच घटना घडल्यामुळे सर्वसामान्य जनतेचे रक्षण करणाऱ्या पोलिसांना नेमके झाले तरी काय, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेमधून उपस्थित होत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.